जय सेवालाल. संत सेवालाल महाराज जयंती निमित्ताने भाषण स्पर्धा आयोजित केली आहे. मी आ- मी आता अ, दुसऱ्या स्पर्धकाला सादर आमंत्रित करते, ईश्वरी राठोड, वर्ग सहावा.
नमस्कार, माझं नाम ईश्वरी अमर राठोड, म वर्ग सहावी शिकूचू. मग जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळा सूचना मंत्रीचू. बंजारा समाज देव महामानव म्हणजे संत सेवालाल महाराज. उंदरो जन्म पंधरा फेब्रुवारी एकोणीसशे एकोण अं, सतराशे एकोणचाळीस रोजी होतो. अं, संत सेवालाल महाराज यार बापेर नाम भीमा नायक आणि और याडीर नाम धर्मणी याडी येतो. सेवालाल महाराज यार पुटे परेरच दोन तीन भाई येते, म्हणजे वो एकूण चार भाई येते. संत सेवालाल महाराज आपले समाजे सारू एक देवता येतो, एक मोठं काम कर मेलो छू आणि आज वर कष्ट प्रगती आपलं आपलं बंजारा समाज आज दिखावच. जना उजर ना आपले समाजे सारू नजर कष्ट करतो नी, जना आपण आज देसते कोणी, आज आत्रे आनंदमय खुशीमय आपण रेते कोणी. और घ- कृपाच आपले पण आपण वर कीर्ती रकाडेन चावच. ऊ के मेलो तो की मनक्यानं दारू पियर छे, पण आपण गो- गोर समाजेर काही मनक्या दारू पिन दान सेवालाल महाराज जे कसं आपल्याला लाज वाटेन चावच. आणि ऊ हाणू केला होतो की बकरा काटेर छे, बोकुड कापेर छे. पच आज आपल्या गामेमय विषय उच्च बकरा गाठ मेलेच हानू करेर छे. आपण म्हणजेच आपण सेवालालेर विषयी कृतज्ञता छे. आपण आपण सेवालालेर कीर्ती जपाडेन चावच. आणि सेवालाल महाराज केमेलो होतो की जाणजो, छानजो आणि पचच मानजो. आज ग्रामपंचायत योग्य छानेनी जाणेनी आणि हानूच विश्वास करलाच ये ये कारण घणो मोठो संकट उभो होच. येती पहिला आज पहिला जाणेरो छानेरो और बादेमेच आपण विश्वास करेरो. आणि यू हानूही केला होतो की आपण एकी रकाडेरो. आज एकी काय घरे घरे मै भाई भाई माहीच भाई भाई मै भांडणच कुकाई एकी रकाडेरो भारेर तो घरमेरच वात आपण एकी रकाडेन चावच. आज आपल्या गामे घणमोठ समस्याच, पाणी समस्याच, लाईटेर समस्याच, वेगवेगळी समस्याच. आणि आपले गोर बंजारानं शिक्षणावर महत्व मालाम छे. वो छोरी जास्त शिकायनी आणि छोरी हम भले छोरी होणो पण हम किती कम चाहिए, हम भले छोरी होणो पण हम किती कम चाहिए. हम जर ठराली दे तो आपण हम फक्त याडी बापे सारू जीव दाचा. हम जर ठराली दे तो हम फक्त याडी बापे सारू जीव जीव दाचा. हमार जर याडी बाप जर केला गे तो हम सांभळाचा तर हम चिचापर्यंत दाखल छे. छोरी पत्ता आज प्रत्येक पदे पर देखो छोरी छ वत आणि फक्त बंजारा छोरी कधी दिकाय नाही. आज बंजारा छोरी अंग धारीच म्हणून शिकायन चावच. आज चिचाप्रती अंग छोरीच मग हायनु कोण केरे की चिचापर्यंत शिका मत, पण दोन समानता काढो, दोन शिकाव. आज छोरी उंदूर वाया आठवी नववी न बारावी एकी की वाया जावचं उंदून शिकायन चावचं, उंदून घडायन चावचं. वो मालाम छे की कतरा मोठे शिखरे पर जाय. आज पहिल पंतप्रधान एक महिलाच, शिक्षक महिलाच, शिक्षिका महिलाच. आज प्रत्येक थाने पर छोरीच तर छोरी शिकायन चावचं. आपलो गोर बंजारा समाज आपलो गोर बंजारा समाज આપણે सुधारेच.
हम भले ही बंजारा येणो तरी केती कम चाहिए, हम भले ही बंजारा येणो हम केती कमी चाहिए. हम जर हम हम जर एकी मागे तो हम कुणसोई संकट टाळ सकाचा. फक्त हम एकीम चाहिए, फक्त हम एकीम चाहिए. हम जर एकी मागे नी तो हम घणो मोटो काम कर सकाचा. फक्त हमें एकी में आयचं. आपण जर एकी में जर आवगे तो कुणसो संकटही टाळ सकाचा. सेवालाल महाराज जना केला तो की अंग जना जो काळे में तो जना केला तो की पाणी आज जे काही पाणी आपले फुकटे मळोच जना अंग भविष्य में पिसाती मळ्या का आज खरंच पिसाती मळरीच बॉटल पिसाती मळरोज पाणी. आणि सेवालाल महाराजांचं ना भविष्य काळात दृष्टी लाभ घेतली तसंच आपण पण नेऊ शक्ती चावच. सेवालाल महाराज आपण पूर्ण गोर बंजारा वन बापू केन लगे ते कारण सेवालाल महाराज वाया कोणी किदो आणि वर पगेती वर मृत्यू हो वर पगेती वर मृत्यू हो तर आपण ना आपण सेवालाल महाराज वसा रबायन चावच उंदूर वर कष्ट देखन ताणे आपण नु करेन चावच आपण वर वसा रबायचं आत्राच मने काढो. आप जर केली जर केला गया आपण तो समाज सारू काम करो तो पेटेम प्लॅगेर गोळा तयार होत. पण ऊ मन क्या जना कतरा मोठो काम किदोच वर पगेती आज आपण आता दिखावाचा ऊ नजर काम किदो तो आपण आज दिखाते कोणी, आज आपण आज रेते कोणी. फक्त वरच कीर्तीचा आपण वर कीर्ती रबायचा आपण वर कीर्ती रबायचं. धन्यवाद.